आज आपण पाहणार आहोत कल्पनाप्रधान निबंध. विषय आहे सूर्य उगवला नाही तर. चला तर निबंध लेखनाला सुरुवात करूया. निबंध लेखनासाठी मुद्दे आहेत पुढीलप्रमाणे. रोज सकाळी लवकर उठण्याचा कंटाळा, शाळेत जाण्याचा त्रास, सूर्य उगवला नाही तर सगळीकडे अंधार, सूर्य उगवला नाही तर याचे परिणाम, झाडे, पशु, पक्षी, माणसांचे जीवन, सूर्याशिवाय ऊर्जा, प्रकाश कोण देणार, सर्वांवर मरणकळा, भयानक वातावरण, कल्पना भयंकर. आता दिलेल्या या मुद्द्यांना अनुसरून आपण हा निबंध लिहिणार आहोत. चला आता निबंध लेखनाला सुरुवात करूया. परीक्षा जवळ आली की मला हमखास लवकर झोप येते व सकाळ झाली की आईने कितीही हाका मारल्या तरी जाग येत नाही, डोळे उघडत नाहीत. त्यावेळी मनात नेहमी विचार येतो, रोज वेळेवर उगवणारा सूर्य उगवलाच नाही तर? रोज सकाळी लवकर उठण्याचा कंटाळा, सूर्यच उगवला नाही तर सकाळ हा शब्दच अस्तित्वातच राहणार नाही. 6 वाजले, उठ, शाळेत जायचंय, अभ्यास करायचंय किंवा सुट्टीत बाबांचे चला फिरायला जायचंय ना, उठा, हे काहीच ऐकायला मिळायचं नाही. जेव्हा उठायचे तेव्हा उठा, शाळेत जायचा त्रासच नाही. सकाळी शाळेत 8ला जायचं याऐवजी आपण म्हणू शाळेत सकाळी 15 वाजता जायचं आहे, कारण सूर्य उगवला नाही म्हणजे सूर्यप्रकाश नाही, सगळीकडे अंधार. 24 तास अंधार असल्याने प्रथम घड्याळे बदलतील. 1 ते 12 हे आकडे राहतील, पण 12 नंतर आपण 13, 14, 15 वाजले असे म्हणू. शाळा, कॉलेज, कार्यालय सकाळी 1 ते 12 या काळात असो वा 13 ते 24 सर्वत्र अंधारच असणार. पण मला वाटते या गोष्टींना तरी महत्त्व येईल की नाही कोण जाणे. सूर्य उगवला नाही तर याचे परिणाम, कारण हे जग चालते ते सूर्याच्या उष्णतेमुळे. सूर्य उगवल्यावर त्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ होते, ती वर जाऊन धुलीकणांच्या संपर्कातून ढग तयार होतात, ते पाऊस पाणी देतात, त्यामुळे शेतीतून अन्न उत्पादन होते. नदी, तळी, झरे पाण्याने भरतात, जीवन चैतन्याने भरते. गाई गुरांना चारा पाणी मिळते, पाण्यापासून वीज तयार होते. या विजेवर प्रचंड कारखाने चालतात, विविध वस्तूंचे प्रचंड प्रमाणावर उत्पादन होते व मनुष्य जातीचा लाभ होतो. विजेमुळे आगगाड्या, जहाजे, विमाने यांची सुविधा मनुष्यास प्राप्त झाली आहे.
आधुनिक जगातले विज्ञान हे सूर्यप्रकाशामुळेच उजेडात आले आणि मनुष्याने आपल्या जीवनात आश्चर्यकारक सुधारणा केली.
एकेकाळी फार मोठे कार वाटणारे विश्व त्याने टेलिफोन, दूरदर्शन यांच्या मदतीने एका हाकेच्या अंतरावर आणले आहे.
27 नक्षत्रातून पाऊस पाणी देणारी 9 नक्षत्रे काढून टाकली तर बाकी शून्य उरेल. कारण पाऊस पाणी नाही तर बाकी कोणत्याही गोष्टीची काही किंमत नाही. पाऊस मिळण्यास कारण सूर्यप्रकाश आहे. सूर्यप्रकाश जीवनदायी आहे. तोच नसेल तर सर्वत्र मरणकळा येईल. तेव्हा सूर्य उगवला नाही तर ही कल्पनाच मनात यायला नको. मग विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओसह. धन्यवाद.